Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मंगळसूत्राचं pendant हे कसं करायचं आहे. खूपच इझी आहे ही डिझाईन, खूप छोटी आणि एकदम फास्ट होणारी आहे. आपण जास्तीत जास्त पाच ते दहा मिनिटांमध्ये एवढीशी छोटीशी डिझाईन एकदम फास्ट करू शकतो. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ही डिझाईन pendant कसं करायचं आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण इथे एक मंगळसूत्राची चेन घेणार आहोत, जी की इथं छत्तीस इंचची मी घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे आपली झिरो पॉईंट तीन एम एमची तार घेणार आहोत, जी आपल्याला नथ मेकिंगसाठी लागते तीच इथं आपण घेणार आहोत. सेम नथसारखीच आपलं pendant असतं, सो आपण तेच सगळं मटेरियल इथे यूज करणार आहोत. त्यानंतर इथं वीस केजची तार मी घेतलेली आहे. तुम्ही इथे अठरा केजची घेऊ शकता, बावीस केजची घेऊ शकता. त्यानंतर इथे गोल्डन बीड्स आहेत, ते खरबुजा बीड्स आहेत आणि त्याच्यावर खूप छान असं एक डिझाईन आहे. त्यानंतर आपण इथे घेणार आहोत आपले हे क्रिस्टल्स, जे की मरून कलरचे आहे आणि ग्रीन कलरचे आहेत. जे ग्रीन कलरचे आहेत ते चार एम एमचे आहेत आणि मरून कलरचे आहेत ते आठ एम एमचे आहेत. आज आपण ते इथे यूज करणार आहोत. त्यानंतर आपण इथे आपली वीस केजची तार अंदाजे कट करून घेणार आहोत. आपल्याला pendant जेवढं मोठं करायचं आहे तेवढी साईज आपण इथे अंदाजे घेणार आहोत. जस्ट आपण एक छान असं छोटंसं एकदम फास्ट व्हावं यासाठी आपण हे करत आहोत. यावर आपण लवकरच एक छान असे मॅचिंग डिझाईन्सचे कानातले इयरिंग्स आणि एक छान असा सेट करणार आहोत आपण तयार. तर ते ही व्हिडिओ लवकरच अपलोड होतील आपल्या चॅनलवरती, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर इथे आपण मोतीमणी घेत आहोत. आता आपण डायरेक्ट आपण सुरुवात करणार आहोत आपल्या डिझाईनला. इथे तारेने मी आधी हे असं छान असे क्लूप तयार करून घेणार आहे, आपलं हुक तयार करून घेणार आहे, टर्न घेणार आहे. त्यानंतर आपली झिरो पॉईंट तीन एम एमची तार इथे आपण घेणार आहोत. अंदाजे घ्यावी नेहमी आपण, आपल्याला अंदाज आलेला असतो आपण यांना डिझाईन्स करून करून. तर आपण आता तेवढी तार इथे घेणार आहोत, कट करून घेणार आहोत. आणि नेहमी आपल्या बेस तारेवरती आपण ही तार व्यवस्थित अशी टर्न करून घ्यायची. आपण नथमध्ये देखील पाहिलं असेल की आपण जेवढी बेस तार बेसवरती आपली ही झिरो पॉईंट तीन एम एमची तार आपण जेवढे टाईटली पॅक करतो तेवढी टाईटली आपली डिझाईन ही कंटिन्यू होते. नाही तर काही वेळेस असं होतं, आपण डिझाईन जेव्हा तार ओढतो तेव्हा ती तार निसटू शकते. जसं की आता मी तुम्ही बघालच, मी करून दाखवत आहे. एकदम फास्ट आपण करत नाही आहे, सगळं स्लो प्रोसेस मी घेतलेली आहे इथं. तर अशी तार टर्न केल्यानंतर काही वेळेस असं होतं की ती निघते, जसं की आत्ता दाख झालं ह्या व्हिडिओमध्ये. तर आपण व्यवस्थित अशी तार ही अटॅच करायची आहे आणि टाईटली ही आत सरकवायची आहे. मला नेहमी असे विचारतात की तार काही वेळेस निसटते किंवा आपली डिझाईन ही पुढं हलकी दिसते. तर त्याचं रिझन हे आहे की आपण जेव्हा बेस तारेवरती स्टार्टिंगला जी तार एकदम टाईटली लॉक करतो ती जर टाईटली लॉक झाली तरच आपली डिझाईन ही पूर्ण व्यवस्थित कंटिन्यूस पुढं होते आपली नथची. तर मी आत्ता तुम्हाला हे दाखवत आहे. तर इथे तार झालेली आहे लावून. त्यानंतर आपण डायरेक्ट आपल्या डिझाईनला इथे सुरुवात करणार आहोत. आपण इथे खरबुजा बीड्स घेतलेले आहेत, गोल्डन बीड्स घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये ग्रीन कलरचा क्रिस्टल टाकणार आहोत आणि then पुन्हा एकदा आपले खरबुजा गोल्डन बीड्स घेणार आहोत. तर हे आधी आपल्या झिरो पॉईंट तीन एम एम तारेमध्ये ओवून घ्यायचे आहेत. त्यानंतर हेच तिन्ही मणी आपल्या वीस केजच्या तारेमध्ये जस्ट हे पास करायचे आहेत, असे त्याच्यामध्ये देखील टाकून घ्यायचे आहेत आणि then तार आपण सर्कलमध्ये करून लॉक करून घ्यायची आहे ही प्रोसेस.
तर इथे आपण एक एक असे मणी टाकूनसुद्धा घेऊ शकतो. जर आपण स्टार्टिंगलाही डिझाईन करत असाल, ज्यांचे हात नसतील बसलेले डिझाईन्सवरती, तर त्यांनी आपण स्लो देखील आपण हे एक एक मणी टाकून तार घेऊ शकतो. बट तार असं आहे की आपल्या दोन्ही तारेमधनं हे मणी जायला हवेत, नाहीतर असं होतं की तार आपली दिसते डिझाईनच्या वरती, काही वेळेस आपल्या मण्यांच्या वरती. तर तार जेवढी आपण दाखवत नाही तेवढी छान डिझाईन आपली ही नक्कीच होऊन जाते. तर इथे आपण सर्कल करून घेणार आहोत. जसं की मी म्हणलं आपले तीन डिझाईनचे हे क्रिस्टल लावून झाले की आपण इथे सर्कल करणार आहोत. तुम्ही इथे गोल्डन बीड्स देखील जास्त लावू शकता किंवा एक कुठलाही डिझाईन इथे तुम्ही करू शकता. बट ही अशी प्रोसेस आहे जी की बेसिक डिझाईन आपण आपल्या चॅनलवर नेहमी दाखवतो, ज्यांना सोपी पद्धतीने करता यावी यासाठी. त्यानंतर आपण इथे मोतीमणी घेत आहोत. हे डायरेक्ट आपण तारेमध्ये ओवून घेणार आहोत. आपण एक छान असं नथसारखं करणार आहोत किंवा आपल्या छान अशा वाट्या अशा इथे करणार आहोत आपण आपल्या मंगळसूत्राच्या पेंडंटसाठी. तर इथे मी मणी एकूण सात घेणार आहेत. मी पहिल्यांदा तुम्हाला दाखवते की माप कसं घ्यायचं आपण आपल्या क्रिस्टलचं. तर आधी मी ते सहा मणी घेतलेले आहेत आणि नंतर आपण बघणार आहोत की माप कसं घ्यायचं. तर इथे सर्कल करून घेत आहोत असं आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावर क्रिस्टल लावून घेणार आहोत. तर इथे सर्कल मी टर्न करून घेते. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते माप कसं घ्यायचं. आपण नथमध्ये देखील असंच माप घेऊन आपण आपल्या डिझाईनला सुरुवात करत असतो नेहमी. तर इथे बघा आपल्याला एक मणी एक्स्ट्रा लागणार आहे. जर हे सहा एम एमचा जर क्रिस्टल असता तर नक्कीच इथे सहा मणी लागले असते, बट हा आठ एम एमचा आहे, सो आपल्याला इथे सात मणी लागणार आहेत. तर तर आपण इथे सात मणी लावून घेतलेले आहेत. आपण एक मणी इथे ओवून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण इथे पुन्हा एकदा सर्कल करून घेणार आहोत आपलं आणि त्यानंतर आपला आपण मरून कलरचा क्रिस्टल आहे तो याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तो देखील एक छान असा सिंपल पद्धतीने लॉक प्रोसेस होऊ शकते. इथे आपण एक नवीन डिझाईन आहे जी की बेसिक डिझाईन आहे. आपण नथमध्ये कसं आपण गोल्डन बीड्स लावतो एक एम एमचे और तीन एम एमचे, ती देखील आपण इथे डिझाईन घेऊ शकतो. माझ्या क्लासेसमध्ये नेहमी मी असे मंगळसूत्राच्या पेंडंट्समध्ये त्या डिझाईन्स घेते, बट आपण इथे एकदम फास्ट अशी डिझाईन व्हावी यासाठी आपण इथे ही खूप सिंपल अशी डिझाईन घेतलेली आहे. तर तुम्ही गोल्डन बीड्स देखील वरती लावू शकता, काही नवीन डिझाईन आपण करू शकतो याच्यामध्ये. तर इथे क्रिस्टल देखील आपण आपल्या अठरा बावीस के वीस केजच्या तारेमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि तो असा दिसणार आहे. एकदम परफेक्टली हा बसलेला आहे आपल्या सात मण्यांच्यामध्ये. त्यानंतर मी इथे सर्कल दोन मण्यांमध्ये असं वरतून सर्कल टाकणार आहे आणि खालून तार सर्कल करणार आहेत. दोन दोन मण्यांच्या वरती आपल्याला ही तार टाकायची आहे. ही डिझाईन सगळ्या साईडनी होणार आहे, कारण की हे मणी आणि आपला क्रिस्टल एकमेकांना व्यवस्थित अटॅच होण्यासाठी आपल्याला ही प्रोसेस इथे करावी लागणार आहे. तर इथे व्यवस्थित मी असं टाकून घेत आहे. जसं मी मगाशी म्हणलं की आपण इथे गोल्डन बीड्स लावू शकतो एक एम एमचे, तर त्याच पद्धतीने आपण जेव्हा नथमध्ये कसं आपण क्रिस्टल्स आणि मण्यांच्या वरती देखील एक डिझाईन्स करतो एक एम एमच्या गोल्डन बीड्सची, तर ती देखील तुम्ही इथे नक्कीच लावू शकता, डिझाईन करू शकता इथे तुम्ही. तर इथे आपलं सर्कल कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर आपण दोन सर्कल मारून ती डिझाईन कंप्लीट केली आहे. त्यानंतर आपण आपल्या इथे सेकंड डिझाईनला इथे स्टार्ट करणार आहोत. तर सेकंड डिझाईन ही असणार आहे की आपण इथे गोल्डन बीड्स लावून घेणार आहोत मध्ये, जो की आपण पुन्हा एकदा आपल्या बेस तारेमध्ये घालणार आहोत आणि आपल्या तारेमध्ये देखील घालणार आहोत.
तर तुम्ही इथे अजून एक डिझाईनचं pendant आपण आपण जेव्हा करतो सेकंड वाटी, त्याच्यामध्ये आपण एक छोटीशी गॅप म्हणून आपण दोन तीन मणी देखील लावू शकतो किंवा एक मणी लावू शकतो. तर हे डिपेंड आहे तुमच्या डिझाईनवरती, तुम्ही कशी डिझाईन करत आहात, ब्रॉड किंवा एकदम सिम्पल अशी डिझाईन करत असाल तर डायरेक्ट मी एक मणी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपण डायरेक्ट सेकंड डिझाईन इथे चालू केलेली आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला माहिती आहे की आपलं माप आहे सात मण्यांचं, तर आपण डायरेक्टली सात मणी इथे ओवून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदा आपला मरून कलरचा क्रिस्टल लावून घेणार आहोत आपल्या डिझाईनच्या मध्ये. तर आपण आता ती प्रोसेस करणार आहोत. तर इथे सात मणी झाल्यानंतर व्यवस्थित असं सर्कल करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, इथे व्यवस्थित असं सर्कल झालेलं आहे आणि आपण इथे टर्न करून लॉक करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण इथे मरून कलरचा क्रिस्टल टाकणार आहोत. जसं मी म्हणले की आपण नवीन डिझाईन्स अपलोड करणार आहोत आपल्या चॅनलवरती. आता मी ल मध्येच सूर्यनथीची डिझाईन टाकली होती, तर ते देखील तुम्ही व्हिडिओ बघा. ट्रेंडिंग नथ आहे ती, त्याच्यावर खूप सारे डिझाईन्स, इयर कफ्स तुम्ही करू शकता. तर बेसिक जे नॉलेज आहे ते त्या व्हिडिओमध्ये नक्कीच मी दिलेलं आहे, तो देख व्हिडिओ देखील तुम्ही बघा. आपण या सेटवरती एक छान असं इयरिंग्स करणार आहोत, आपण रिंग करणार आहोत, आपण एक चोकर देखील लवकरच अपलोड करणार आहोत आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत तुम्ही नक्कीच शेअर्स करा आपले व्हिडिओ. सगळ्यांना हे डिझाईन्स कळाव्यात, सगळ्यांना ह्या डिझाईन्स घरी करता याव्यात, सोप्या पद्धतीने करता याव्यात. मी नेहमी अशा बेसिक डिझाईन्स छान छान दाखवतच असते माझ्या चॅनलवरती. बरेच जण मला कमेंट्स देखील करतात, तर त्यांच्या त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत की अशा असे व्हिडिओ करा, लवकरच मी ते देखील व्हिडिओ करणार आहेत. एडी स्टोनचे देखील व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, तर ते देखील तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलवरती बघू शकता. त्यानंतर आपण इथे गोल्डनचा मणी घेणार आहोत, त्यानंतर red Chris sorry green crystal आपण इथे घेणार आहोत आणि त्याच्यावरती पुन्हा एकदा आपण गोल्डन बीड्स लावून घेणार आहोत. जसं की आपण स्टार्टिंगला तीन मण्यांचं केलं होतं डिझाईन्स, तशीच आपण इथे डिझाईन्स देखील करणार आहोत. तर पुन्हा एकदा आपण बेस तारेमध्ये देखील हे मणी घालायचे आहेत आपले मणी आणि क्रिस्टल्स, आणि then आपण तार इथे सर्कल राऊंडमध्ये फिरून घेणार आहोत. तर इथे आपलं जे की pendant आहे ते तयार झालेलं आहे. सो एंडला आपण पुन्हा एकदा सेकंड लूप करून तयार घेणार आहोत, हुक तयार करणार घा करून करून घेणार आहोत. तर त्यानंतर आपल्याला हे pendant आपण डायरेक्ट आपल्या मंगळसूत्राची जी चेन आहे त्याच्यामध्ये आपण हे लावून घेणार आहोत. आपल्या पकडणी आपले टर्न थोडेसे खोलून आपले जे चेनीचे जे हुक्स आहेत ते आपण ह्याच्यामध्ये घालून ही डिझाईन इथे लॉक करू शकतो. तर ही प्रोसेस नेक्स्ट आहे, आपण लवकरच ती प्रोसेस इथे करणार आहोत. मी इथे थोडंसं हुक तयार करून घेत आहे. आधी डिझाईन आपण लॉक करणार आहोत इथे कम्प्लिटली तीन चार राऊंड्स करून ही डिझाईन इथे संपणार आहे आपली. आणि इथे आपण हुक तयार करून घेत आहोत. खूप छान असं इझी ही pendant झालेलं आहे. याच्यामध्ये खूप सारे डिझाईन्स आपण करू शकतो. तर बेसिक नॉलेजसाठी आपण प्रत्येकाला ही डिझाईन स्टार्टिंगपासून कशी करता यावी यासाठी हा व्हिडिओ आपण इथे केलेला आहे. तर pendant हे तयार झालेलं आहे. तर हे pendant आपलं असं दिसत आहे. आपण याच्यावर गोल्डन बीड्स लावले असते तर ही डिझाईन अजून ब्रॉड झालेली झाली असती. नक्कीच आपण इथे खूप सिम्पल डिझाईन घेतलेली आहे.
त्यानंतर आपण इथे आपल्या चेनमध्ये ही pendant लावून घेणार आहोत. तर ही चेन अशी आहे, तर आपण छत्तीस इंचची चेन घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण तुम्ही कमी इंचची देखील चेन घेऊ शकता. तर इथे आपण डायरेक्ट आपले जे हुक्स आहेत त्याच्यामध्ये लावून घेणार आहोत. पकडणीच ही डिझाईन आपल्याला करायची आहे कम्प्लिटली. बरोबर दोन्ही असं व्यवस्थित वरच्या साईडने लावून घ्यायचं आहेत, कारण मंगळसूत्र व्यवस्थित असं दिसायला हवं आपलं. तर इथे करेक्टली प्रोसेस झाली आहे, आपलं pendant तयार झालेलं आहे. खूप छान अशी ही डिझाईन दिसणार आहे इथे आपली. तर तुम्ही देखील जर ट्राय केले असेल मंगळसूत्राचं pendant तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर हे बघा, ही डिझाईन आपली अशी दिसत आहे. आपलं pendant हे असं झालेलं आहे. खूपच छान असं सिम्पल इझी बेसिक अशी आपण डिझाईन घेतलेली आहे. एक पाच दहा मिनिटात ही डिझाईन होणारी अशी आहे. तर हे असं दिसत आहे. खूपच छान ही डिझाईन दिसते, रिअलमध्ये देखील खूप छान दिसते ही डिझाईन. तर हा आहे आपला पेंडंटचा फायनल लुक. तर हे मंगळसूत्र pendant तुम्हाला कसं वाटलं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. हे व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, सगळ्यांना हे डिझाईन करता याव्यात यासाठी. आणि माझा आणि लवकरच छान असा आपण एक छान असा इयरिंग्सचा व्हिडिओ देखील करणार आहोत, इयर टॉप्सचा, रिंगचा, जे की ह्याच्यावरती मॅचिंगच असेल. तर ते देखील तुम्ही व्हिडिओ बघून ठेवा. And thanks for watching my this video.